राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा जनसन्मान यात्रा दौरा जो आहे तो सुरू झालेला आहे. येवलामध्ये आपण आता पोहोचलेलो आहोत. आपल्यासोबत बोलण्यासाठी युवक अध्यक्ष महाराष्ट्र प्रदेशचे Suraj Chavan आहेत, त्यांच्यासोबत जाणून घ्या. कालपासून हा प्रवास सुरू झालेला आहे. आज येवलामध्ये, उद्या शिर्डीचं आहे नियोजन, कसं चालू आहे सर?
का 2 दिवस झालं आम्ही नाशिक पासून आमच्या जनसन्मान यात्रेची सुरुवात केलेली आहे. आम्हाला आनंद आहे की नाशिक जिल्हा हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर भरभरून प्रेम करणारा जिल्हा म्हणून आधी ओळख आहे आणि आज जनसन्मान यात्रेच्या माध्यमातून त्याची प्रचिती आम्हाला परत एकदा येताना दिसते. कारण ज्या पद्धतीनं रस्त्यावरती लोक ऊन पारा पाऊस मध्ये थांबून अजितदादाचं welcome ज्या पद्धतीने करतायत, याच्यावरनं परत एकदा सिद्ध होतंय की आज सुद्धा नाशिकची जनता ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि अजितदादाच्या पाठीशी आहे.
नक्कीच सोबत बघायला गेलं तर प्रत्येक भाषणामध्ये अजितदादा असं सांगताना दिसून येत आहेत की लोकसभेमध्ये पराभव झाला, आता तरी करा. निवडणुकीचे वारे सुरू झालेले आहेत. नाशिकमध्ये काय परिस्थिती आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रात कशी आहे?
प्रत्येक निवडणुकीचं गणित हे वेगळं असतं. लोकसभेच्या वेळी विरोधकांनी एक नरेटिव्ह सेट केलं होतं, संविधानाबद्दलचा असेल, मुस्लिम समाजाबद्दल असेल, असे वेगवेगळे नरेटिव्ह त्यांनी सेट केले होते आणि त्याच्यामध्ये कुठेतरी जनतेला वाटलं की हे खरंच असं करू शकतात. परंतु आता महाराष्ट्रातल्या जनतेला कळाले की या महाराष्ट्रामध्ये किंवा या देशामध्ये काम करणारे कोण आहेत, बोलगेवडे कोण आहेत आणि आता जनताने सुद्धा ही निवडणूक भविष्यातली हातात घेतलेली आहे. आज ज्या पद्धतीने आम्हाला आशीर्वाद जनतेकडनं भेटतायत, आम्हाला पूर्णपणे विश्वास आहे की या महाराष्ट्रामध्ये परत महायुतीचं सरकार येणार.
लाडकी बहीण योजना आहे, त्याच्यामध्ये काही अटी आहे, त्यामुळे युवतींना काही मिळत नाहीये. तुम्ही युवा अध्यक्ष आहात, त्यांच्यासाठी काय सांगाल?
21 वर्षापासून 65 वर्षापर्यंतच्या आमच्या माता भगिनीला त्या योजनेचा लाभ देण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. त्याच्यामध्ये जर कुठे काही त्रुटी येत असतील तर तुम्ही स्थानिक प्रशासनाशी संपर्क साधा. तिथं जर काही मदत नाही झाली तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधा, आम्ही पूर्ण सहकार्य आपल्याला करू. ही योजना सर्वसामान्य जनतेसाठी आणलेली आहे आणि कुठेही प्रशासनाला सुद्धा सरकारकडनं तसे आदेश देण्यात आले आहेत की कुठेही कुणाची अडवणूक करू नये. जर कुणाला अडवणूक करताना कुणी दिसत असेल तर तुम्ही तात्काळ आमच्याशी संपर्क साधावा आणि जास्तीत जास्त तरुणांपर्यंत ही योजना पोहोचवण्याचं काम हे राष्ट्रवादी युवकच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत.
नक्कीच एक शेवटचा प्रश्न, निवडणूक आलेल्या आहेत समोर, तुम्ही कुठनं इच्छुक आहात का उमेदवारी घेण्यासाठी आणि तुम्ही अजितदादांना काय मागणार आहात? श्रावण महिना सुरू आहे, अर्थातच नागपंचमीचा दिवस आहे, जे काही विचार असतात ते खरे होतात असं बोलतात, या दिवशी काय सांगाल?
अजितदादांनी जी जबाबदारी देतील ती जबाबदारी पार पाडण्याची माझी तयारी आहे.
म्हणजे अर्थातच तुम्ही निवडणुकीला सामोरं जाणार आहात, उमेदवारी घेणार आहात.
मी आधीच सांगितलं, अजितदादा जो आदेश देतील त्या आदेशाचा पालन करणारा मी कार्यकर्ता आहे. जर आदेश अजितदादांनी सांगितलं इथून उडी मार तर उडी मारेन, जर निवडणूक लढ म्हणले तर लढेन, ही माझी तयारी आहे.
नक्कीच, धन्यवाद. तर आपण बघू शकतो सूरजदादा चव्हाण जे अध्यक्ष होते महाराष्ट्र राज्याचे युवाचे, त्यांनी असं सांगितलेलं आहे. ज्या प्रकारे दौरा चालू आहे त्याबद्दल त्यांनी व्यक्त केलं आणि सोबतच त्यांनी कुठेतरी असं सांगितलेलं आहे अजितदादाची जबाबदारी देतील ते पार पडतील, म्हणजे Suraj Chavan जे आहेत ते निवडणुकीला सामोरे जाऊ शकतात असं बोलण्यास हरकत नाही. व्हिडिओ जर्नलिस्ट ललित सोबत मी शुभम उमाळे, जय महाराष्ट्र न्यूज, नाशिक.